पोषण ट्रॅकरला मुलांचे आधार कार्ड बालकांचे कसे अपडेट करावे हे बघूयात आपण. यापूर्वी आपण आधार व्हेरीफाय करण्यासाठी आईचे वडिलांचे आधार कार्ड टाकून व्हेरीफाय केले होते. त्या लाभार्थ्याचे बालकांचे ज्या लाभार्थ्यांचे आपल्याला आधार कार्ड फीड करायचे आहे, ज्या बालकांचे स्वतःचे आधार कार्ड मिळाले आहे अशा बालकांच्या नावावर क्लिक करावे आणि इथे ॲड चाइल्ड आधार यावर क्लिक करावे आणि बालकाचा आधार नंबर आणि त्याचा आधार कार्डवर जसे नाव आहे तसे आणि त्याचा त्याची जन्मतारीख, जर इथे फक्त वर्ष दिलं असेल दोन हजार तेवीस, दोन हजार चोवीस वगैरे तर एक सहा दोन हजार चोवीस अशी जन्मतारीख टाकावी आणि लगे व्हेरीफाय करून घ्यावे. अशा पद्धतीने आपण बालकांचे आधार कार्ड अपडेट करणार आहोत, तरच आपल्याला आभा कार्ड काढता येणार आहे.